आज मी अलिबागचे प्रसिद्ध पांढरे कांदे आणि त्या पांढऱ्या कांद्यांची भाजी तयार करणार आहे. आणि कांद्यामध्ये तर औषधी गुणधर्म आहेतच, शिवाय कांद्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये कांदे खाल्ले पाहिजे आणि असे नुसते जास्त खाल्ले जात नाही. त्याच्यामुळे भाजी किंवा कांद्याचं भरीत अशा वेगवेगळ्या रेसिपी केल्या तर कांदे आपण आवडीने खातो. आणि ही भाजी आहे पांढऱ्या कांद्यांची, अगदी पटकन होते आणि खूप चविष्ट लागते. अशी खूप छान अशी रेसिपी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. अलिबागच्या प्रसिद्ध भाज्यांची रेसिपी मी चॅनलवर भरपूर अपलोड केलेल्या आहेत आणि त्यातलंच आज अलिबागचे प्रसिद्ध पांढरे कांदे त्यांची रेसिपी तयार करणार आहे. पांढऱ्या कांद्यांची भाजी अगदी खूप चविष्ट होते आणि हे पांढरे कांदे तुम्हाला तर माहितीच आहे, त्याच्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेत. खास करून उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा दाह कमी करतात हे कांदे. अशी खूप चविष्ट अशी ही भाजी तयार होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी पांढरे कांदे घेतलेले आहेत. हे 7 कांदे घेतलेले आहेत पांढरे, मीडियम साईजचे घेतलेले आहेत. जास्त मोठे पण नाही कांदे घ्यायचे, मीडियम साईजचे किंवा ह्याच्यापेक्षा लहान घेतले तरी चालेल. आणि इथे नेहमीचा आपण जो कांदा असतो तो बारीक केलेला आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो त्याची पेस्ट केलेली आहे. आता हे पांढरे कांदे आहेत ते पहिल्यांदा कापून घेते. कांदे आहेत ते साफ करून घेतलेले आहेत, सालं वगैरे काढून घेतलेली आहेत आणि धुवून घेतलेले आहेत. आणि असे ह्या बाजूने जरा काप मारायचे 4, मग त्याच्यामध्ये मसाला वगैरे व्यवस्थित जाण्यासाठी. आता हे कांदे आहेत ते थोड्याशा तेलामध्ये पहिल्यांदा परतून घेणार आहे. ह्या पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं पहिल्यांदा आणि तेल गरम झाल्यानंतर कांदे जरा परतून घेणार आहे 1 मिनिटभर. तर तेल गरम झालेलं आहे, कांदा आहे तो जरा परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये परतून घ्यायचा आणि वरून झाकण ठेवायचं आहे आणि गॅसचा फ्लेम जरा स्लो करायचा आहे. आता 1 मिनिट झालेला आहे, झाकण काढून बघते. कांदे आहेत ते तेलावर परतून झालेले आहेत. एवढेच परतून घ्यायचे आहेत, जास्त नाही. थोडीशी परतल्यानंतर जे भाजीमध्ये टाकतो कांदे त्याची वेगळी चव लागते. जर तुम्हाला कांदे हे असे परतून नको हवे असतील तर डायरेक्ट मग भाजीमध्ये घातले तरी चालेल. तर हे काढून घेते कांदे मी.
आता ह्याच पातेल्यामध्ये मी भाजी तयार करणार आहे. तर तेल घेतलेलं आहे. आता थोडंसं चिमूटभर हिंग घालून घ्यायचं तेल गरम झाल्यानंतर. आता तेल गरम झालेलं आहे. बारीक चिरलेला कांदा आहे, एक घेतलेला आहे कांदा, तो घालून घ्यायचा आहे. आणि कांदा आहे तो छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ज्यामध्ये थोडंसं आलं आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक केलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये, त्या घालून घ्यायच्या. आणि ही भाजी आहे कांद्याची, ती पटकन तयार होते अगदी. अर्धा चमचा हळद. कांदा छान कुरकुरीत झालेला आहे, हलकासा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट केलेली, एक टोमॅटो घेतलेला, ती घालून घ्यायची आहे. तर 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमच मिरची पावडर. मी ह्या भाजीमध्ये घरगुती मसाला घालणार नाही, मिरची पावडरवरच ही भाजी तयार करणार आहे. मसाला आहे तो छान तयार झालेला आहे, वास सुद्धा छान येतोय. आणि मी इकडे एका साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे भाजीमध्ये घालण्यासाठी. आणि आता घट्ट दही फेटून घेतलेला आहे, 2 मोठे चमचे घट्ट दही घालून घ्यायचं आहे. खूप छान मसाला तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये 1 छोटा चमचा कसुरी मेथी, पण ही कसुरी मेथी आहे ती मी भाजून वगैरे घेतलेली नाही, मला तो हा कच्चा फ्लेवरच छान लागतो म्हणून अशीच घालणार आहे ह्याच्यामध्ये. आणि हे पाणी गरम झालं की आता ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ही पांढऱ्या कांद्याची भाजी आहे ती पटकन तयार होते. जर जेवायला वगैरे काही नसेल भाजी करायला तर पटकन ही तुम्ही तयार करू शकता, किंवा पाहुणी वगैरे आली तर भाजी ही पटकन तयार होते आणि शिवाय चविष्ट सुद्धा आहे. आणि ह्या पांढऱ्या कांद्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत. पाणी गरम झालेलं आहे, ते पाणी घालून घेणार आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी पहिल्यांदा सुरुवातीला घालून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. तर कांदे घालून घेणार आहे. तर कांदे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता, पण जास्त पण पाणी नाही. जरासं ग्रेव्ही टाईपच करायची आहे ही भाजी.
आणि आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर मी थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि झाकण ठेवून देणार आहे. आता थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, झाकण ठेवून देणार आहे. थोडा गॅसचा फ्लेम मिडियम ठेवून द्यायचा आहे. आता पांढऱ्या कांद्याची भाजी झाली तयार की चेक करूया. मस्त खमंग वास येतोय भाजीला आणि थोडीशी वरून एकदम फ्रेश कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि पांढऱ्या कांद्याची भाजी आता मी तयार केली. तुम्हाला जर पांढऱ्या कांद्याचं भरीत बघायचं असेल ती सुद्धा रेसिपी मी त्याची लिंक दिलेली आहे, ती सुद्धा चॅनलवर अपलोड झालेली आहे रेसिपी. मस्त आता 1 मिनिटात मी गॅस बंद करून घेणार आहे. तर झाकण काढून बघते. मस्त अशी पांढऱ्या कांद्यांची पौष्टिक अशी भाजी तयार, खूप चविष्ट अशी पांढऱ्या कांद्यांची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी चपाती, भाकरी, भातासोबत तुम्ही खाऊ शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा छान छान हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा. धन्यवाद.